नमस्कार मित्रांनो, अ, नुकतीच मी सातारा येथील अजिंक्यतारा अ, या किल्ल्याला भेट दिली. अ, खूप वर्षापासून इच्छा होती की तो किल्ला पाहायचा, कारण तो किल्ला महत्त्वाचा आहे. अ, सा आपल्या स्वराज्याची चौथी राजधानी किंवा काही लोकांचं म्हणणं आहे पाचवी राजधानी, पण चौथी राजधानी ती आहे असं मानलं जातं. त्याला कारणच आहे, पहिल्या राजधानीचा उल्लेख जो होतो पुणे जिल्ह्याचा राजगड या किल्ल्याचा होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर पहिलं जे मंत्रिमंडळ स्थापन केलं त्यांचं अष्टप्रधान मंडळ. अष्टप्रधान मंडळ पूर्ण व्हायचं होतं, पण पहिल्यांदा त्यांनी राज्य स्थापना केली ते राजगड. नंतर मग आजचा रायगड जो जिल्हा आहे त्यातली रायगड ही त्यांची दुसरी राजधानी, आणि तिसरी राजधानी जी मानली जाते ती जिंजी. जिंजी हे तमिळनाडूमध्ये आहे. अं, राजाराम महाराज हे जेव्हा इथून निघून गेले आपल्या साताऱ्यावरून तेव्हा तिथे त्यांनी ती स्थापन केली आणि चौथी राजधानी अजिंक्यतारा किल्ला आहे असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्याला कारण असं आहे की संभाजीराजे यांच्या अतिशय निर्घृण हत्येनंतर अ, सैन्यामध्ये अतिशय असंतोष होता. त्या असंतोषाच्या वातावरणात संताजी आणि धनाजी ही नावं प्रसिद्ध आहेत. या दोघांनी जो पराक्रम केला आणि साधारणतः पंचवीस वर्ष औरंगजेबाच्या सैन्याशी निर्णायकी लढाई, कोणत्याही नायक मोठा नसताना जी झुंज दिली, त्या झुंजीच्या काळात त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम जिंजीवरून राजाराम महाराज करत होते. त्यामुळे ती स्वराज्याची तिसरी राजधानी. आणि त्याच काळात सातारा येथे अजिंक्यतारा ह्या किल्ल्यावरून महाराणी तारा राणी यांनी स्वराज्याची धुरा सांभाळली. त्या काळामध्ये महाराणी येसुबाई आणि ज्याला आपण शाहू, पहिले शाहू म्हणतो, तिच्या थोरले शाहू म्हणतो, ते औरंगजेबाच्या कैदेत होते. त्या काळामध्ये येसुबाई आणि विशेषतः लहान होते शाहूराजे, पण येसुबाईंनी सुद्धा त्याही ठिकाणी औरंगजेबाच्या कैदेत असतानाही आपल्या स्वराज्याकडे लक्ष दिलं आणि मार्गदर्शन आणि सूचना त्या देत होत्या. अशा प्रकारची माहिती उपलब्ध आहे. आणि जे ज्यांना आपण शाहू म्हणतो त्यांचं मूळ नाव संभाजी आहे. म्हणजे आजोबाचं नाव मुलाला ठेवतात, तसं संभाजी महाराजांच्या मुलाचं नाव शिवाजी असं होतं, शिवाजी. आणि तो साधूसारखा होता की सज्जन होता, या अर्थाने त्यांना शाहू म्हटलं गेलं. आणि काही लोकांचं म्हणणं हे नाव औरंगजेबाने ठेवलं, कारण शाहूला अतिशय लाडाने औरंगजेबाने वागवलं, कारण त्यांना मराठ्यांचा असंतोष परवडणारा नव्हता आणि त्याला संस्कृत शिक्षणाची व्यवस्था करून दिली. सोबतच उच्च उच्च प्रतीची वस्त्र आणि दागिने त्यांना दिले, म्हणजे कुठेही त्यांना कमी पडू दिले नाही. जरी संभाजीराजांची निर्घृण निर्घृणपणे हत्या केली औरंगजेबाने, तरी त्यांच्या मुलाला मात्र वाईट वागवलं नाही, येसुबाईला सुद्धा चांगलं वागवलं. अशा प्रकारची माहिती उपलब्ध आहे. तर त्यामुळे अतिशय लाडात वाढलेले शाहू हे लढाई वगैरे प्रत्यक्ष करीत नव्हते. अशा प्रकारे लिहून ठेवलं आहे लोकांनी, पण अनेक प्रकारच्या लढाया त्यांनी केल्या आहे आणि त्या लढ्यांमुळे जो मराठ्यांचा जो विस्तार झाला, साम्राज्य विस्तार झाला, तो आजच्या अफगाणिस्तानमधल्या अटक ते बंगालमधल्या कटकपर्यंत तर तमिळनाडूपर्यंतच्या कन्याकुमारीपर्यंत मराठ्यांचं साम्राज्य विस्तारलं ते शाहू महाराजांच्या काळात. अशा शाहू महाराजांनी जे राज्य विस्तारलं त्याच्या आधी तारा राणी त्या ठिकाणी होत्या आणि तारा राणी ह्या प्रमुख असल्यामुळे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मराठे सैनिक लढत होते. आणि शाहूंची सुटका जेव्हा साधारणतः सतराशे सात मध्ये झाली, सतराशे आपलं राज्य आहे, आपल्या वडिलांचं हे राज्य आहे, संभाजीराजांचं राज्य आहे म्हणून ते मागायला गेले आणि मग महाराणी आणि महाराणी तारा राणी आणि संभा शाहू महाराजांमध्ये युद्ध झालं. पुढे त्यांना कळलं की हा ऊस अस्सल आहे आणि मग त्यांनी दिलं. अशा प्रकारची माहिती उपलब्ध आहे. पुढे मग पन्हाळ्यावर त्यांनी स्वतंत्र आपलं राज्य स्थापन केलं. त्याच्या आधी महाराणी तारा राणी यांनी जो महाल बांधला तो या अजिंक्यतारा किल्ल्यावर आहे. अजिंक्यतारा किल्ला हा म्हणजे बाराव्या शतकाच्या पूर्वार्धात जे शिलाहार राजे होते, कोल्हापूरचे शिलाहार राजे भोज, त्यांनी बांधला अशी माहिती उपलब्ध आहे. पण हा जो वाडा आहे सदर आणि राजवाडा, तर तो मात्र तारा राणींनी बांधला. त्या ठिकाणी अ त्या राहत होत्या, तो महाल आहे त्यांचा. पण माहिती अशी उपलब्ध आहे की शिवाजी महाराज सुद्धा त्यांच्या आजारपणाच्या काळात त्या ठिकाणी राहिले अशी ही माहिती उपलब्ध आहे. त्याच ठिकाणी सदर आहे, मी दरबार भरत असे तीही जागा त्या ठिकाणी आहे. आणि सदरच्या डाव्या बाजूला टाकसाळ आहे, ज्या ठिकाणी नाणी पाडली जातात आणि विशेषतः धान्याची कोठार आहेत. काही जमिनीत धान्य ठेवता यावं यासाठी सुद्धा कोठार निर्माण केली आहेत. ती प्रत्यक्ष ती कोठार धान्याची आहेत की कैद्यांना ठेवण्यासाठी आहे हे माहिती काही उपलब्ध नाही. तशा प्रकारची कोणती माहिती अजिंक्यतारा किल्ल्यावर नाही. आता अजिंक्यतारा हे नाव यासाठी ठेवलं गेलं की तो अजिंक्य होता. तारा हा शब्द सततारा, शततारा, सात तारा, तारा म्हणजे शिखर या अर्थाने, सात डोंगर त्या ठिकाणी आहे. त्यातला हा अजिंक्य राहिलेला हा डोंगर आणि त्यामध्ये जे काही स्वराज्याचं कार्य चालत असे पण त्याला अतिशय महत्वाचं स्थान आहे. तर ती सगळी ठिकाणं मला पाहायला मिळाली आणि त्यामुळे पुन्हा स्वराज्याचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास चालवला गेला. शाहू महाराजांची स्मृती, शाहू महाराजांबद्दल चुकीची असलेली माहिती. आमच्याकडे चंद्रकांत पाटील नावाचे आमचे एक मित्र आहे, ते शाहू महाराजांचं खरं चरित्र जे आहे, अस्सल चरित्र, अस्सल पुराव्याच्या आधारे लिहिण्याचा आज कार्य करतायत. खारघर या ठिकाणी ते राहतात. तर त्यांनी मला ही माहिती दिली की जी माहिती उपलब्ध आहे की ते साधू होते, सज्जन होते, ते निष्क्रिय होते, त्यांच्यामुळे पेशवाई वाढली. पेशवाई वाढण्याची कारणं वेगळी आहेत. त्या शाहू महाराजांचा साधेपणा हे तर कारण आहेच आणि सज्जन वृत्ती हेही कारण आहे.
पण त्यांनी कामच केलं नाही, युद्धच लढलं नाही, लढाईच लढली नाही, हे मात्र खरं नाही. पण अजिंक्यतारा किल्ला सगळ्या आठवणी सांगण्याकरता आजही साताऱ्याला आहे आणि तो मला पाहायला मिळाला परवा, त्याचा आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. तारा राणीच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि शाहू महाराजांच्याही, जे शाहू महाराज थोरले शाहू महाराज म्हणून ओळखले जातात, पर्वतीला, पुण्यातल्या पर्वतीच्या किल्ल्यावर शाहू महाराजांचं जे चित्र आहे ते चित्र सर्वत्र दाखवलं जातं. त्याच्या खाली गोब्राह्मण प्रतिपालक हा शब्द लिहिला आहे. म्हणजे गोब्राह्मण प्रतिपालक शब्द पुढल्या काळात शिवाजी महाराजांसाठी वापरला गेला, तो पहिल्यांदा या थोरल्या शाहूंसाठी वापरला गेला, त्याचा एक पुरावा आहे. ब्राह्मणांचं वर्चस्व वाढलं, पुणे हे ब्राह्मणांचा अड्डा ठरलं आणि पुढे मग शिवाजी महाराजांच्या एकंदर कार्याची आणि एकंदर पराक्रमाची, कर्तृत्वाची माहिती लोकांपर्यंत बराच काळ गेली नाही. त्याचाही ठपका शाहू महाराजांवर दिला जातो आणि मग पुणे लुटून साताराला दान अशा प्रकारची एक म्हण ब्राह्मणांनी प्रस्तुत केली. ती उलट आहे की सातारा लुटून पुण्याला दान असं आपण म्हणायला पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.